चंद्रपूरच्या उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या विशेष पथकानं दारू तस्करांनी अवैध दारू तस्करीसाठी वापरलेली लेटेस्ट युक्ती उघड केली आहे. या कारवाईत अवैध दारू तस्करांनी पिकअप टेम्पो आणि मॅटेडोरमध्ये दारू तस्करीसाठी खास सरकते कप्पे तयार केल्याचं उघड झालंय. अशा पद्धतीच्या दोन वेगवेगळ्या प्रकरणात पोलिसांनी बारा लाख सत्तर हजारांचा दारू साठा जप्त केला आहे. तसंच या कारवाईत दोन सात आरोपींना अटक करण्यात आली. पोलिसांनी या दारू तस्करीचा मुख्य सूत्रधार कोण या दिशेनं आता तपास सुरू केला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी लागू होऊन दोन वर्ष पूर्ण होत आहेत. या कालावधीत काही दारू तस्करांनी कधी भाजी विक्रीचा तर कधी घरगुती गॅस विक्रीचा बहाणा करून दारूबंदीला शह देण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी दारू तस्करांच्या या आणि या अशा अनेक प्रयत्नांना हाणून पाडलं. त्यातच अठ्ठावीस जुलैच्या रात्री चंद्रपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुशीलकुमार नायक यांच्या विशेष पथकानं दारू तस्करांनी दारू तस्करीसाठी लावलेल्या एका नव्या युक्तीचा पर्दाफाश केला आहे. यावेळी दारू तस्करांनी दारू तस्करीसाठी मॅटेडोर आणि पिकअप टेम्पोमध्ये माल ठेवण्याच्या जागेखाली एक खास सरकणारा कप्पा तयार केला होता, ज्यामध्ये अतिशय सफाईदार पद्धतीनं ही दारू लपवून आणल्या जायची. याबाबतची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकानं सापळा रचला आणि त्यानंतर या वाहनाची झडती घेतली असता प्रथमदर्शनी या वाहनामध्ये दारूसाठा आढळला नाही, पण खबऱ्यानं दिलेली माहिती पक्की असल्यामुळं पोलिसांनी वाहन चालक आणि क्लीनरची कसून चौकशी केली असता याच वाहनामध्ये दारू तस्करीसाठी तयार करण्यात आलेल्या या सरकत्या कप्प्याचा खुलासा झाला. त्यानंतर पोलिसांनी एका गाडीतून पंचाहत्तर तर दुसऱ्या गाडीतून बावन्न असे एकूण एकशे सत्तावीस पेट्या देशी दारूचा साठा चारचाकी आणि दुचाकी गाडीसह जप्त केला. जप्त केलेल्या दारूची किंमत बारा हजार बारा लाख सत्तर हजार रुपये इतकी असून या कारवाईत सात आरोपींना अटक झाली आहे, तर मुख्य सूत्रधारासह पाच आरोपी फरार आहेत. याविषयी live Chandrapurशी अधिक बातचीत करत आहेत उपविभागीय पोलीस अधिकारी सुशीलकुमार नायक.
दोन ज्या गाड्या आहेत त्या चंद्रपूरमध्ये दारू कॅरी करून आलेल्या आहेत आणि एका विशिष्ट पद्धतीने दारी त्यांनी दारू आणलेली आहे. आपण बघू शकता की जेव्हा नाकाबंदीमध्ये जरी ही गाडी चेक केली तरी आपल्याला त्यामध्ये काही सापडणार नाही. अशा पद्धतीने गाडीच्या मागच्या बाजूला स्लायडिंग कव्हर तयार केलेले आहेत, जेणेकरून गाडी जरी चेक केली तर आपल्याला सापडणार नाही. पण स्लायडिंगच्या खाली नटबोल्ट फिट आहेत आणि नटबोल्ट जर आपण काढले तर आपल्याला दारू आढळून आले. अशा दोन गाड्या आपण रात्री पकडलेल्या आहेत. एकामध्ये पंच्याहत्तर पेटी माल होता, एकामध्ये बावन्न पेटी देशी दारू आणि पंच्याहत्तर पेटी देशी दारू असे. दोन्ही केसमध्ये सात आरोपी आपण अटक केलेले आहेत आणि बाकीच्या याच्यामध्ये कोण मुख्य सूत्रधार आहे तो काय करतो हे आपण तपासामध्ये निश्चित करून आपण त्या मुख्य सूत्रधाराला निश्चितपणे अटक करूया.
आजवर पोलिसांनी अनेक युक्त्या उघडकीला आणल्या, पण आजही अशा अनेक युक्त्या जिल्ह्यामध्ये अस्तित्वात असून या युक्त्यांचं वस्त्रहरण करण्याची जबाबदारी पोलिसांवर आहे.